M P S C C सॅटला विचारलेला प्रश्न बघा. एक काम पूर्ण करायला कबीरला अक्षयपेक्षा दहा दिवस कमी लागतात, तर तेच काम करायला सत्यमला अक्षयपेक्षा पंधरा दिवस जास्त लागतात. जर कबीर आणि अक्षय दोघे मिळून एक काम बारा दिवसात पूर्ण करत असतील तर अक्षय आणि सत्यमला काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? बघा, आता जे रट्टाबाज गणिताचे शिक्षक लोक आहेत किंवा तुम्हाला डायरेक्टच मेथड सांगणारे शिक्षक लोक आहेत त्यांची पण इथं तारांबळ उडालेली असणार आहे. तर ह्याच्यामध्ये काही कन्सेप्ट आहेत त्या तुम्हाला इथे समजून घ्यायचं. पहिले तर मांडणी करता आली पाहिजे, गणिताची मांडणी. मांडणी कशी, तर कबीरला अक्षयपेक्षा दहा दिवस कमी लागतात. आता कबीर कबीर अक्षय आणि कोण आहे सत्यम, तिघं लोक आहेत, तिघांची नावं मी लिहून घेतली. सर्वप्रथम यांना प्रत्येकी किती दिवस लागत आहेत आणि ते दिवस एक्स वाय झेडच्या स्वरूपात घेणे आहे, कारण की आपल्याजवळ त्यांचे दिवस नाही दिले पण दोघांनी मिळून दिवस दिलेले आहेत. तर काय दिलं, एक काम करायला कबीरला अक्षयपेक्षा दहा दिवस कमी लागते. कोणाला, तर कबीरला ह्याच्यापेक्षा दहा दिवस कमी लागत आहेत, म्हणजे ह्याला ह्याच्यापेक्षा दहा दिवस जास्त लागणार आहे. परत एकदा सांगतो बघा, कबीरला अक्षयपेक्षा दहा दिवस कमी लागतात, म्हणजे हा जो आहे तो दहा दिवस कमी वेळेत काम करतोय, तर हा दहा दिवस उशिरा काम करत असणार आहे कबीरपेक्षा. मग आपण काय करूया, ह्याला मानूया एक्स, की कबीर जो काम आहे तो एक्स दिवसात करत असेल. अक्षय अक्षय दहा दिवस उशिरा करत असणार, कारण कबीर दहा दिवसाआधी करतोय, म्हणजे अक्षयला अजून दहा दिवस लागत असतील, कबीरपेक्षा दहा दिवस जास्त लागत असतील. आणि त्याच्यानंतर लिहिलंय तेच काम करायला सत्यमला अक्षयपेक्षा, आता हा जो सत्यम आहे त्याला कोणापेक्षा, तर अक्षयपेक्षा पंधरा दिवस जास्त लागतात. अक्षयला एक्स अधिक दहा दिवस लागतात, तर ह्याला अजून पंधरा दिवस लागतील, म्हणजे एक्स अधिक दहा अधिक पंधरा म्हणजेच किती, एक्स अधिक पंचवीस होतील, एक्स अधिक पंचवीस दिवस. ठीक आहे, हे झाले दोघांचे दिवस, तिघांचे दिवस. आता ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की जो कबीर आणि अक्षय आहे, कबीर आणि अक्षय आहे त्यांना जे एक्स आणि एक्स प्लस दहा हे जे दिवस लागत होते, हे जे दिवस लागत होते हे दोघांचे मिळून यांना किती दिवस लागत आहे, तर दोघांचे मिळून ज्यावेळेस काम करत आहे त्यांना बारा दिवस लागत आहे. ठीक आहे, मी इथे लिहून घेतलं बारा. तर आपण काय करतो, एल सी एम पद्धतीचा इथे वापर करतो, कारण की आपल्याला एक्स आणि एक्स प्लस दहा यांच्या किंमत काढायच्या आहे. ह्या दोघा संख्येचा आपण लसावी घेत असतो, लसावी यांचा लसावी किती येणार आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये काय कॉमन आहे माहिती नाही. मग एक्स म्हणजे यांचा गुणाकारच यांचा लसावी असणार आहे, एक्स प्लस दहा हा झाला लसावी, ही एल सी एम झाली, किंवा ह्याला आपण काय मानतो, पूर्ण काम मानतो. ठीक आहे, की एवढं काम आहे, किती काम आहे, तर या दोघांच्या संख्येचं लसावी एवढं काम आहे. मग यांच्या क्षमता कशा प्रकारे येतात बघा, हे जे दिवस असतात ह्याला नेहमी मी सांगितलेलं आहे, दिवसांच्या क्षमताचं गुणोत्तर जे असतं, दिवसांचं आणि क्षमतांचं गुणोत्तर हे नेहमी व्यस्त असतं. किंवा तुम्हाला तसं नाही कळालं तर पूर्ण काम जे आहे पूर्ण काम जे आहे पूर्ण काम जे आहे याने किती दिवस, कबीरला किती दिवस लागतात, एक्स दिवस लागतात. समजा काम आहे टोटल एक्स आणि एक्स प्लस दहा, म्हणजे या दोघांचा गुणाकार एवढं पूर्ण काम आहे. तर कबीरला एक्स दिवस लागतात, तर मग प्रत्येक दिवशी कबीर किती काम करेल, तर एक्स एवढं टोटल काम केलेलं आहे, पूर्ण काम म्हणजे एवढ्या खुर्च्या आहेत समजा, आणि याने एवढे दिवस घेतले तर भागीला तेवढे दिवस, तर ह्याला प्रत्येक दिवशी किती काम होत असेल, एक्स प्लस दहा काम होत असेल. सेम तसंच सेम तसंच पूर्ण काम आहे, पूर्ण काम कोणाला करायचं आहे आता, अक्षयला करायचं आहे, अक्षयला करायचं आहे. अक्षय किती दिवस घेतो, एक्स प्लस दहा. मग एक्स प्लस दहाने जर त्याला भाग दिला तर प्रत्येक दिवशी अक्षय किती खुर्च्या बनवत असेल किंवा किती काम करत असेल, तर एक्स खुर्च्या बनवत असेल. आता हे प्रत्येक दिवसाच्या काम आहेत त्यांचे, म्हणजे हे खुर्च्या बनवत असतील असं समजा. मग पूर्ण काम किती आहे, एक्स आणि एक्स प्लस दहा, हे जे पूर्ण काम आहे, जर ए आणि बी ए आणि बी एका दिवसामध्ये ए सॉरी कबीर कबीर आणि अक्षय कबीर आणि अक्षय कबीर प्रत्येक दिवसामध्ये एक्स प्लस दहा खुर्च्या बनवत असेल, त्यावेळेस अक्षय एक्स खुर्च्या बनवत असतील, तर दोघं मिळून किती खुर्च्या बनवतील, तर ह्या दोघांची बेरीज म्हणजे एक्स अधिक एक्स दोन एक्स प्लस दहा, म्हणजे कबीर आणि अक्षय ज्यावेळेस दोघं मिळून एक दिवस काम करत असतील त्यावेळेस एवढ्या खुर्च्या तयार होतील, दोन एक्स अधिक दहा एवढ्या खुर्च्या तयार होत असतील. पण आपल्याला किती दिलेलं आहे, त्यांना काम किती करायचं आहे, एक्स, तेच काम करायचं आहे, किती काही झालं तर सगळ्या वेळेस काम सेम राहणार आहे, म्हणजे एक्स गुणिला एक्स प्लस दहा, छेदामध्ये किती, तर छेदामध्ये दोघांच्या एक दिवसाचं काम दोन एक्स प्लस दहा, दोघांचं एक दिवसाचं काम पूर्ण काम भागीला दोघांचं एक दिवसाचं काम बरोबर त्यांना लागणारे दिवस किती आहेत, बारा दिवस लागतात. कबीर आणि अक्षय मिळून किती दिवसात काम करतात, तर बारा दिवसात. मग हा दोन एक्स प्लस दहा आहे तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल, एक्स प्लस दहा बरोबर बारा दोन एक्स प्लस दहा. आता याला सॉल्व करूया आपण. एक्स गुणिला एक्स किती होईल, एक्स वर्ग प्लस एक्स गुणिला दहा, दहा एक्स बरोबर बारा गुणिला दोन चोवीस एक्स प्लस बारा गुणिला दहा एकशे वीस. हा जो चोवीस एक्स आहे आपण ह्या साईडला घेऊया, प्लस दहा एक्स वजा चोवीस एक्स प्लस दहा एक्स वजा हा इकडचा प्लसवाला तिकडे घेतला तर चोवीस वजा होईल, वजा चोवीस एक्स, हा प्लस एकशे वीस आहे तिकडे पाठवला, हा वजा होईल, वजा एकशे वीस is equal to zero बरोबर शून्य. मग एक्स वर्ग ह्या दोघांना सॉल्व्ह केलं आपण, चोवीसमधनं दहा गेले, वजा चौदा एक्स वजा एकशे वीस बरोबर शून्य. आता आपल्याला फॅक्टर पाडायचे आहे, म्हणजे काय तर ह्याचे घटक पाडायचे आहे, एक प्रकारे फॅक्टरायझेशन करायचं आहे. मग अशी दोन संख्या शोधायची आहे, अशी दोन संख्या शोधायची आहेत तुम्हाला की ज्यांचा गुणाकार किती आला पाहिजे एकशे वीस आणि ज्यांची बेरीज वजाबाकी केली तर वजा चौदा आली पाहिजे. वजा एकशे वीस गुणाकार आला पाहिजे आणि वजा चौदा बेरीज आली पाहिजे. तर मग आपल्याला माहिती आहे वीस सक एकशे वीस, वीस सक एकशे वीस या दोघां संख्येचा गुणाकार एकशे वीस आला. पण आता वजा पाहिजे म्हणजे याला किंवा ह्याला वजाचं चिन्ह पाहिजे, पण बेरीज कशी आहे वजाची आहे, वजा झाली पाहिजे म्हणजे मोठ्या संख्येला वजाचं चिन्ह पाहिजे. मग तुम्हाला कळालं की एक संख्या जी आहे ती वजा वीस आहे आणि दुसरी संख्या जी आहे ती प्ल अधिक सहा आहे. मग ह्याला आपण कसं लिहिणार आहोत, ह्या वरच्या समीकरणाला एक्स वर्ग वजा हा वी वजा वीस होता बघा, वजा वीस होता, वजा वीस एक्स अधिक सहा एक्स. बघा वजा वीस एक्स प्लस सहा एक्स केला तर ह्याचं उत्तर येतं वजा चौदा एक्स वजा एकशे वीस. मग ह्याच्यामध्ये काय कॉमन येईल, ह्याच्यामध्ये दोघां दोन्ही संख्यामध्ये एक्स कॉमन येतो, एक्स वजा वीस. ह्या दोघांमध्ये काय कॉमन येईल तर ह्याच्यामध्ये सहा कॉमन येईल, पण प्लसचं चिन्ह आहे प्लस सहा, इथे सहाने भाग दिला तर सहा एक्स वजा इथे सहाने भाग दिला तर वजा वीस. आता ह्या पूर्ण इक्वेशनमध्ये काय कॉमन येत आहे बघा, एक्स वजा वीस कॉमन आहे, एक्स वजा वीस कॉमन आहे, एक्स वजा वीस कॉमन ह्या दोन्हीमध्ये आहे. मग उरलं काय एक्स अधिक सहा, एक्स वजा वीस एक्स अधिक सहा बरोबर शून्य. मग आता हा प्लसवाला एक्स प्लस सहा हा मायनसमध्ये जाईल तिकडे, म्हणजे एक्स बरोबर वजा सहा. तर दिवस जे आहेत आपण जे एक्स काढत आहोत ते काय आहे, इन शॉर्ट आपण दिवस काढत आहोत, पण ते वजा सहा आहे तर वजा दिवस येणार नाही. एक्स वजा वीस बरोबर शून्य आहे तर एक्स हा वजा वीस तिकडे पाठवला तर हा अधिकमध्ये जाईल, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला किती भेटली आहे वीस भेटलेली आहे. वजा एक्सची किंमत किती भेटलेली आहे म्हणजे तुम्हाला कळालं की कबीर किती दिवसात काम करतोय वीस दिवसात, अक्षय किती दिवसात काम करतोय वीस अधिक दहा म्हणजे तीस दिवसात, आणि सत्यम वीस अधिक पंचवीस, वीस अधिक पंचवीस म्हणजे पंचेचाळीस दिवसात काम करत आहे. मग आता ह्याला काय करूया आपण, आता पुढे काय विचारलेलं बघा, पुढे काय विचारलेलं आहे तुम्हाला की अक्षय आणि सत्यमला काम करण्यासाठी, अक्षय आणि सत्यम म्हणजे अक्षय आणि सत्यम दोघं मिळून काम करत आहे, अक्षय आणि सत्यम, अक्षयला तीस दिवस आणि सत्यमला पंचेचाळीस दिवस लागत आहे.
यांचा लसावी घ्यायचा आपण. यांचा लसावी किती येईल? या दोघां संख्येच्या मध्ये येणारी सगळ्यात पहिली संख्या किती आहे? नव्वद. नव्वद. मग आता नव्वद काम करण्यासाठी जर ह्याला तीस दिवस लागत आहे, समजा हे पूर्ण खुर्च्या बनवायचं काम आहे, नव्वद खुर्च्या बनवत आहे अक्षय, अक्षय नव्वद खुर्च्या बनवत आहे तीस दिवसात, मग प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल? तर तीस, नव्वद भागीला तीस, नव्वद भागीला तीस म्हणजे इथे भागीला तीस केल्यावर किती येणार आहे उत्तर? तीन येणार आहे. म्हणजे अक्षय प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत असेल? तर प्रत्येक दिवशी अक्षय खुर्च्या बनवत असेल प्रत्येक दिवस, ठीक आहे, प्रत्येक दिवशी तीन खुर्च्या बनवत असेल अक्षय. तसं सत्यम किती खुर्च्या बनवेल? जर नव्वद खुर्च्या बनवायचं काम आहे, सत्यमने पंचेचाळीस दिवसात केलं तर नव्वद भागीला पंचेचाळीस म्हणजेच सत्यमला किती दिवस लागतील? तर पंचेचाळीस नव्वद भागीला पंचेचाळीस म्हणजे पंचेचाळीस दोन्ही नव्वद, म्हणजेच दोन खुर्च्या प्रत्येक दिवशी सत्यम बनवत असणार आहे. मग अक्षय आणि सत्यम दोघं जर एका दिवसात काम केलं, दोघांनी सोबत काम केलं एक दिवस, तर अक्षय बनवतोय तीन खुर्च्या आणि सत्यम बनवतोय दोन खुर्च्या, दोघं मिळून किती खुर्च्या बनवतील? तर पाच खुर्च्या बनवतील. आता दोघांना काय दिलेलं आहे? तर अक्षय आणि सत्यमला काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? अक्षय आणि सत्यमला काम किती करायचं होतं? नव्वद खुर्च्या बनवायच्या होत्या, नव्वद खुर्च्या बनवायच्या होत्या. पण दोघं प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत आहे? पाचच खुर्च्या बनवत आहे. नव्वद टोटल खुर्च्या बनवायच्या होत्या, प्रत्येक दिवशी पाचच खुर्च्या बनवत आहे. मग त्यांना किती दिवस लागतील? तर इथे अठरा दिवस लागतील. किती दिवस लागतील? तर नव्वद काम करायचं होतं म्हणून नव्वद वरती लिहिलं, दोघांचं एका दिवसाचं काम लिहिलं, बरोबर अठरा दिवस. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपल्या गणिताचा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्याच्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवा. आपण नाममात्र फीस इथे एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.